महाराष्ट्राची कोणाकृष्ट अत्यंत काळा दिवस हा दिवस का उघडला असं वाटतंय मला अठ्ठावीस जानेवारी का उघड का हो महाराष्ट्राला असणारा एक शिस्तप्रिय शब्दाला जाळणारा नेता सर्व समाजाला सर्व घटकांना बरोबर घेऊन जाणार आणि सर्वांना न्याय देणार सर्वांना प्रतिष्ठा प्राप्त करून देणार आहे नेता आणि अलीकडल्या राजकारणात खरं बोलणाऱ्यांची किंमत नाहीशी झाली किंवा खरी बोलणारी माणसं नाहीशी झाली पण अशाही परिस्थिती राजकारणात खरं बोलायचं धाडस नैतिकता याच्याकडे होती हा नेता त्यांनी माझ्यासारख्या एखाद्या अल्पसंगाने समाजातील छोट्या कार्यकर्त्यांना सुद्धा फार मोठा न्याय देण्याची भूमिका घेतली आणि त्या समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न माझ्या माध्यमातून केला असे अनेक तर समाजालाही न्याय देण्याचं काम अजितदादाही केलं ज्यांच्या जीवावर ज्यांच्या ताकदीवर त्यांच्या वलयावर आम्ही सर्व कार्यकर्ते जगत होतो आणि समाजकार्य करत होतो समाजात काही चांगल्या गोष्टींना आम्ही मदत करत होतो वावरत होतो तोच नेता आज आमच्यात राहिला नाही त्यामुळं आम्ही सर्वजण पोरके झालो हे नक्की आहे या पुढच्या काळात पक्षाची बांधणी पक्षाची नेतृत्व काय भूमिका घेईल हे मला माहिती नाही आज सांगता येणार नाही पण अजित पवारसारखा एक प्रामाणिक सच्चा नेता या पुढच्या काळात करन कधीच राजकारणात दिसणार नाही हे मात्र नक्की आहे कारण राजकारणात आपल्या फायद्यासाठी कधी खरं बोललो तर नुकसान होईल त्याची तमान बाळगणारा पण समाजापुढं खरं बोलणारा आणि खऱ्याने वागणारा असा एक नेता आज आमच्या इथून निघून गेला त्याच्या नेतृत्वावर आम्ही आज जगत होतो किंवा समाजात वावरत होतो त्या पुढच्या काळात असं नेतृत्व मिळेल नाही मिळेल हे भविष्य सांगेल मात्र हे नक्की आहे की आज जी पोकळी छाया आमच्या डोक्यावर निघून गेलेली आहे त्याचं भरपाई भविष्यात होईल नाही मात्र लक्षपर्यंत सांगता येणार नाही पण राजीवदाच्या निधनामुळं महाराष्ट्रातल्या सर्वच घटकांचं सर्व समाजाचं राजकीय क्षेत्राचं विशेष करून फार मोठं नुकसान झालं आहे परमेश्वराच्या त्यांनी एवढीच प्रार्थना आहे की अजितदादांच्या माघारीत त्यांना अपेक्षित असणारा महाराष्ट्र त्यांना अपेक्षित असणारा समाज हा यापुढं निर्माण व्हावा आणि नि महाराष्ट्रात सुख समाधानानं जगावं जो अजितदादांची संकल्पनेत होता एवढीच परमेश्वर चरणी इच्छा आहे आमची प्रार्थना आहे दादांना त्यांच्या आत्म्यास परमेश्वर पूर्णपणाने शांती देऊ आणि त्यांच्या माघारी त्यांचे कुटुंबीय आणि राष्ट्रवादी कुटुंबीय या सर्वांना देखील सबुरी आणि इत्यात हीच फळानं येणाऱ्या प्रसंगाला सामोरे देण्याची ताकद आणि शक्ती देव हेच आनिमित्तानं माझी परमेश्वराकडे प्रार्थना आहे आता तुम्ही निघणार आहे त्याच्याबद्दल काय काय निघाले मी आता बारामतीकडे निघतंय त्यांची पोचत आहेत थोड्या वेळात बारामती तर पोचली असेल करायची पोचल्यानंतर मग पुढलं नियोजन त्यांच्या कुटुंबीय ठरवतील की पुढचा विधी किंवा काय कुठं किती वाजता कुठं करायचं याचं नियोजन ते करतील आणि त्यानुसार मग आपल्या सर्वांनाही त्या संबंधीची कल्पना देण्यात येईल